shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने शहरातील पत्रकार चौकात लावण्यात आलेल्या शुभेच्छा फलकावरील जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे यांचा फोटो अज्ञात व्यक्तीने फाडून टाकला. शनिवारी रात्री ही घटना घडली असून या प्रकरणी सेनेचे पदाधिकारी चंद्रकांत शेळके यांनी रविवारी तोफखाना पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त सेना शिंदे गट पदाधिकाऱ्यांच्या वतीने पत्रकार चौक परिसरात शुभेच्छा फलक लावण्यात आला होता. या फलकावर मुख्यमंत्री आणि स्थानिक पदाधिकारी तसेच खालच्या बाजूने जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे व संपर्क प्रमुख सचिन जाधव यांचे फोटो होते. यातील अनिल शिंदे यांचा फोटो फाडून टाकल्याचे निदर्शनात आलं आहे. 20 वर्षानंतर नगर शहराचा तिसरा विकास आराखडा तयार होणार असून यासाठी शासनाने डीपी युनिटला डेव्हलपमेंट प्लॅन युनिट 4 महिन्यांपूर्वी मंजुरी दिली असली तरी अद्याप नगर रचना उपसंचालकांची नियुक्ती न झाल्याने प्रत्यक्ष कामाला अद्याप प्रारंभ झालेला नाही. शासनाकडून उपसंचालक नियुक्तीला कधी मुहूर्त मिळणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. केडगाव उपनगरातील अंबिकानगर ते 5 गोडाऊनपर्यंतच्या रस्त्याचे काम मुदतीस पूर्ण न केल्यामुळे ठेकेदार बेस्ट कन्स्ट्रक्शन कंपनीला काळ्या यादीत टाकून नवीन ठेकेदाराची नियुक्ती करावी अशी मागणी नगरसेवक अमोल येवले यांनी निवेदनाद्वारे नगर विकास विभागाच्या प्रधान सचिवाकडे केली आहे. कामाची मुदत संपवून 7 महिने झाले आहेत. नियमातील अटी व शर्तीनुसार संबंधित ठेकेदारावर कारवाई होणे अपेक्षित होते, मात्र मनपा आयुक्त ठेकेदाराला पाठीशी घालवण्याचे काम करत आहे. प्रशासनाने ठेकेदारावर कारवाई न केल्यास नागरिकांसह आंदोलन करणार असून ठेकेदाराच्या काळ्या यादीत टाका अशी मागणी उच्च न्यायालयात करणार आहे असे अमोल येवले यांनी म्हटलं आहे. महानगरपालिकेची मालमत्ता करापोटी सुमारे 205 कोटींची थकबाकी आहे. वसुली मोहीमही जोरात सुरू आहे. त्यातच शहरात विविध ठिकाणी असलेल्या मोबाईल टॉवर कंपन्यांकडून महापालिकेला 10 कोटी 94 लाख रुपये येणे आहे. त्याच्यावर महानगरपालिकेतर्फे दंडात्मक कारवाई करण्याच्या हालचाली होत्या, पण आता या मोबाईल कंपन्यांवर कोणती दंडात्मक कारवाई करण्याआधी परवानगी द्या असा फतवा नगर विकास विभागाने काढल्याने महापालिकेची वसुली मोहीम फसल्याचे बोलले जात आहे. नगर शहरातील गुलमोहर रोड परिसरात शनिवारी रात्री मिठाईचे व्यापारी धीरज जोशी यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. हल्लेखोर घटनेनंतर पसार झाले असून त्यांच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथके रवाना करण्यात आली आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोघे दिसले असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. यासाठी रामचंद्र खुंट ते किर्लोस्कर कॉलनी या मार्गावरील सीसीटीव्ही तपासण्यात येत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.